हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का भाऊ बहिणींना जेवण? बघा, माझं तर आताच झालं, हुसहुस करायला लागलं तोंड. आता जेवण केलं. कंगवा ना, कंगवा आणून बांध केलं, येणे बांध. तर भाऊ बहिणीनं, आज मसाला भाजायचा होता बरं का मला. आता काल केलं सांडगं, परत परवा दिवशी केल्या कुरडया. आज मसाला भाजायचा होता, पण घरातलं काम आवरता आवरता ऊन झालं, त्याच्यामुळं काय मसाला भाजला नाही मी. मसाला भाजायचा होता, म्हणलं बघू आता नंतर. काय अजून जम्पर शिवायच्यात. जम्पर आता 2 दिवस झालं इकडची कामं बघितल्यामुळं शिलाई मशीनला सुट्टीच भेटली ना, शिलाई मशीनवरून सुट्टीच घेतली. पिकल्यात का केस?
हा.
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 केस केस पिकले तर या. हे काय आता इकडं बी पांढरं शिपट झालं. मरो तिकडं कवर मेली तरी भाऊ बहिणीनं लावावं नाही का? तर आता हो का, जेवण झालं माझं, सांडगं ठेवलं वाळायला. आज एक म्हणलं ऊन द्यावं, कुरडयाला दिलं काल एक ऊन. आता कुरडया केल्यापासून बऱ्याच भावा बहिणींच्या म्हणजे बहिणींच्या मला आहे ना कुरडयासाठी आहे ना हे आले ते ऑर्डर आले ते, आम्हाला कुरडया द्या पूनमताई, आम्हाला कुरडया द्या. पण आता खरं सांगू का बहिणींनो, कुरडयाचा बिझनेस नाही आपला तुमच्या पूनमताईने केला, कारण की कुरडयाचा लय म्हणजे घाण असतो आणि गहून तीन लय महाग आहेत, आपल्याला परवडत नाही ती गहू तीन पदरून आणायचं तीन. आणि कसं असतं, काय म्हणतात, एक पायली गहू भिजाय टाकलं तर निमा अर्ध तर टलकारच निघतात त्या गव्हाची. आणि कुरडया इकायला परत त्याचा घाणा ती परवडत नाही. आता ज्याच्यापाशी मशनी आहे तर ती इकते ती, त्याच्यामुळं कुरडया इकायचं काय अजून काय डोक्यात नाही घेतलं बरं का मी कुरडया इकायचं, कारण की ती परवडत नाही खेळ म्हणून कुरडयाचा. आता त्याला माणसं हटायला आणि ती चिकन ती लय त्रास होतो ती कुरडया घालायच्या आणि सोपं नाही. तर आज अक्षय तृतीया आहे, तर सगळ्या भावा बहिणींना आहे ना अक्षय तृतीयाच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सहपरिवाराकडून. तर चला भावा बहिणींनो, नका मस्तपैकी डाळीचं कालवण आणि चपाती जेवायला चला. माझं तर झालंय जेवण, तुम्हीच या आता जेवायला. माझं झालंय आता जेवण, मस्तपैकी जेवण केलंय मी.
पियाचं चाललंय जेवण.
या सगळ्यांनी जेवायला.
तासाला गेलते ना, तासावरनं आली आताच. तर आज काय सांडगं फक्त वाळाय ठेवल्यात. आज मसाल्याचं होतं नियोजन, पण मसाला काय अयो शिपूट बघा बाय भाऊ बहिणीनं, शिपूट झालं केसाचं पार. विचाराने विचार सारखा डोक्यात विचार परपंचाचा आणि ह्याचा लय वैतागवाडी. खरंच म्हण लय वैतागवाडी असते भाऊ बहिणीनं. शिपूट नव्हतं घालायला लावलं तुला मी, असं वर बांधायला लावलं होतं. पिया केस उडत्याल ताटात. थांब जरा, ही पुरगीला मी येणे घालायला लावली.
तुम्हाला येणे
पलीकडच्या ते किचन मध्ये बस जा. असा फो बांधायला लावला शिवण्या. हा
आंबाडा का तू घालते तसला ना आंबाडा
अग असा बो हा घाल येड वाकड.
असा होय. तुझे केस माझे केस आहेत का मम्मी?
हा
तुझे बारकाले आहेत पुढले हो.
हा मग आता येणी घालायला लावली शिवण्या.
येणी म्हणजे भो.
हा पवनी पवनी म्हणतात त्याला, पवनी.
कशाला?
शिंदी शिंदी घालायची शिंदी.
पवनी म्हणत होते का तिकडं?
काय म्हणतात मला हो हो कसं झालं इकडून नीटकी. शिवण्यानी आणले, शिवण्यानी अपूर्वानी पियानी जत्रातनं केसाला बटन आणले ती ना.
माझा हात बारका आहे म्हणून केस तुझ्या.
असं
हा.
आता मी तर हीच बांधत असती चापा असा वर शेंडी ही करून, पण आज शिवण्याला लावली बांधाय भाऊ बहिणी. आहे का शिवण्या बांधते आता येडे वाकडे. बांधली बघा शेंडी.
थांब.
येडी वाकडी काय करायचं मग? येडी वाकडी बाद झाली तेवढीच.
लवकर अजून मी करू का?
काय?
अजून म्हणजे तीनदा.
काय?
तीनदा करते.
बाद झाली. दी आपला येडा वाकडा दुसऱ्या काय म्हणतात, वलाने <clears throat> मोरीवलं दोरीव तशातली गंमत.
बस.
बाद झाली, काय करायचंय? अपूर्व आली जेवाय. मस्तपैकी मटकीच्या डाळीचं कालवण आणि चपाती आहे जेवायला. दुसरं काय नाही, लय नाही बेत बनवत आता भाऊ बहिणीनं. पाचे पकवान बेत बनवायचा सोडून दिलाय. आपलं जसं असल तसं खायचं, लय स्वयंपाकच नाही करत बसायचं. थोडक्यात थोडकं करायचं आणि खायचं. ठंडा ठंडा पानी से पीना चाहिए, ठंडा ठंडा पाणी. गॅस संपलाय आज भावा बहिणींनो. आता इथून पुढं चुलीवर स्वयंपाक. आता गॅस संपलेला आहे. चांगल्या 12 12 वाजले जेवायला. माझे गोळ्या औषधं बी संपल्यात आता. हो का, तिथं ठेवलंय कोपऱ्यात गोळ्याचं. आता दवाखान्याची तारीख जवळ आली, पण मी काय अजून दवाखान्यात गेलीच नाही भावा बहिणींनो. तारीख आली जवळ. ऊन तर असं आहे की बाहेर निघायचं म्हणलं तरी अंगावर काटा येतो, येत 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 काटा येतो या, असं ऊन लागतंय. मटकीच्या डाळीचं कालवण, डाळ कांदा टमाटर टाकून केलेलं आहे. पोटभर खाल्लंय बघा मी आताच. आज मसाला ऑर्डरसाठी भाजायचा होता ना, आता मसाल्याच्या ऑर्डर आलेल्या आहेत भाऊ बहिणीनं. पण काय मी अजून काय मसाला भाजला नाही, मिरची काय अजून मी एवढी जास्त आणली बी नाही. आपलं कसं असतं, थोडक्यातून बिझनेस असतो, लय नाही आणत मी आधी. जसं आपलं इकरी होईल तसं तसं आणायचं, थोडं थोडं करून, एकट्याच नाही ढीगभर आणायचं, असं असतं.
माझं काम. तुमच्या पूनमताईचं गेल्या वर्षी पण मी तसंच केलं होतं, थोडं थोडं करूनच आणलं होतं. पण ह्या वर्षी काय मी लोड लई मसाल्याचा ह्याचा घेतला नाही. मागच्या वर्षी चटण्या फिटण्या सगळं केलं, ह्या वर्षी काय चटण्या फिटण्या केल्या नाही. अहो लय कुटाणा असतोय त्याचा बी. आणि तुम्हाला सांगते, आता शिलाई मशीनचं काम करावं का ती ही करावं, एका मनाने तर नकोच वाटतं बरं का मला. लय त्रास होतोय मला जास्त वडवड करायची म्हणल्यावर. लय त्रास म्हणजे सोपा नाही होत आणि सगळं वाकून काम म्हणल्यावर भरपूर त्रास होतो. त्याच्यामुळं नकोच वाटतं एका मनाने. परत एका मनाने वाटतं चला करू, तेवढंच परपंचाला हातभार होईल असं बी वाटतं. मग आता सांगा तुम्हीच, करायचं तर काय करावं? आ? करावं तर काय करावं? तर आता आंब्याचा रस काय आज नाही करणार बरं का मी. केला तर दाखवीन तुम्हाला, नाही केला तरी सांगन केला नाही म्हणून. आज आमरस पोळी असते म्हणतात खायला अक्षय तृतीया सणाची. आता आमच्याकडं नाही बरं का, म्हणजे मी आपण तर नाही केलं कवा अक्षय तृतीया सणाचं, म्हणजे साजरा नाही केला एवढा. आपली जी काय असेल घरी चटणी मीठ मिरची तीच खाऊन आपण सण साजरा केलेला आहे.
आणलेत का आंबे?
हा,
आणलेत?
कुणी आणले ते?
मी आणले.
हा,
मी का आणले?
कुणी आणले तर?
तू म्हणते का?
हा, मी म्हणते मग आमरस पोळी असते आज खायला आजच्या सणाला. आंब्याचा रसन पोळी, अक्षय तृतीया. ते भांड्यात काय आहे? हा?
चटणी.
किती दिवस ठेव काय म्हणजे इथं झाकून ठेवली फ्रीज मध्ये ठेव. खात्यात तिथं ठेवत्यात, त्यांना उचलून ठेवायचं सुद्धा जीवावर येतं या. आणि जेव्हा सांगल तेव्हा काम करत्यात, बिगर सांगता तर काहीच करत नाही. जेव्हा सांगल तेव्हा काम करायची आणि मला बडबड बडबड करायला लावायचं दिवसभर. ही उद्योग आहे यांना. मनाने तर ह्यांच्या बुद्ध्या चलत नाही त्या. आता किती दिवस झाले तिथं किती चटणी आणून ठेवली, ती उचलून ठेवायचं सुद्धा त्यांच्या जीवावर येतं या. कवर आहे काय झालं मला पुरणार आहे का काय? हा, मला बडबड बडबड करायला लावतात घेण्या देण्याचं.